नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. गेल्या सात तारखेपासून महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये पाऊस पडत आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, या भागामध्ये पाऊस आपणाला दिसून आलेला आहे. आज आणि उद्या पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पाऊस पडण्याची चिन्हे दिसून येत आहेत. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस, अवकाळी पाऊस किंवा आपण याला पूर्व मान्सून असा सुद्धा शब्द वापरू शकतो. काही ठिकाणी खूप मुसळधार असेल, गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे, विजासुद्धा पडू शकतील. अशा स्वरूपाचा पाऊस पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सांगली, सातारा, धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील भागामध्ये पडण्याची शक्यता दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यातील जत, तासगाव तसेच सोलापूर जिल्ह्यातील आज आणि उद्या सांगोला असेल, मंगळवेढ्याचा काही भाग, या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येत आहे. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.